राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे तालुकाध्यक्ष विनायक निकम यांच्या संकल्पनेतून आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे नेते तसेच वाशिष्ठी दूध डेअरीचे चेअरमन प्रशांत यादव यांच्या माध्यमातून सुकिवली गोपाळवाडी येथील गोड्या पाण्यात मच्छीमारी करणाऱ्या मच्छीमार बांधवांना जाळी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तसेच दहावी परीक्षेत महाराष्ट्र राज्यात तिसरा क्रमांक प्राप्त केलेल्या यश संतोष साबळे याचाही या निमित्ताने सत्कार करण्यात आला आहे. त्याला पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी शुभेच्छाही देण्यात आल्या आहेत. या प्रसंगी तालुकाध्यक्ष विनायक निकम, युवक अध्यक्ष सूरज जोगळे, चिपळूण तालुका युवक उपाध्यक्ष राहुल पवार, सुकिवली गावचे उपसरपंच बळीराम निकम, सुकिवली गोपाळवाडीचे अध्यक्ष तुकाराम साबळे, उपाध्यक्ष राजाराम तावडे, ग्रामपंचायत सदस्या दिव्या होळकर यावेळेला सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मार्गदर्शन करताना प्रशांत यादव यांनी शेतीसोबत होणाऱ्या जोड व्यवसायांना लागेल ती मदत करण्याचं आश्वासन उपस्थित ग्रामस्थांना दिलंय.